नगर परिषद निवडणुकीसाठी आज नगराध्यक्षसाठी एक तर नगरसेवक पदासाठी पाच उमेदवारी अर्ज दाखल. नगराध्यक्ष पदासाठी भाजपाकडून जितेंद्र सूर्यवंशी यांचा उमेदवारी अर्ज दाखल. तळोदा नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी दाखलच्या पाचव्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी एक व नगरसेवक पदासाठी पाच नामांकन पत्र उमेदवारांनी दाखल केले आहे. नगराध्यक्ष पदासाठी जितेंद्र लक्ष्मण सूर्यवंशी तर प्रभाग 1 मध्ये कल्लू भरवाड, योगेश पाडवी, प्रभाग 3 मध्ये योगेश मराठे, सुनील मराठे, तर प्रभाग 8 मध्ये अश्विनी पाडवी यांनी आपले नामांकन पत्र दाखल केले आहे. असे आज अखेर नगराध्यक्ष पदासाठी दोन व नगरसेवक पदासाठी पाच नामांकन दाखल आहेत, अशी माहिती निवडणूक सूत्रांनी दिली.
तळोदा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 करिता आज नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा पाचवा दिवस होता. आज नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या पाचव्या दिवशी अध्यक्षपदासाठी एक आणि शहरातील विविध प्रभागांमध्ये सदस्यपदांसाठी पाच अशा प्रकारे नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये अध्यक्षपदासाठी श्री जितेंद्र लक्ष्मण सूर्यवंशी यांनी एक नामनिर्देशन पत्र दाखल केलेलं आहे. त्यासोबत प्रभाग क्रमांक 1 मध्ये कलू भरवाड आणि योगेश पाडवी या दोन उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र दाखल केलेले आहेत. प्रभाग क्रमांक 3 यामध्ये श्री योगेश मराठे आणि श्री सुनील मराठे या दोन उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र दाखल केलेले आहेत. आणि प्रभाग क्रमांक 8 यामध्ये श्रीमती अश्विनी पाडवी यांनी उमेदवार म्हणून नामनिर्देशन पत्र दाखल केलेलं आहे. अशा प्रकारे आजपर्यंत पाचव्या दिवसापर्यंत अध्यक्षपदासाठी एकूण दोन आणि सदस्यपदांसाठी विविध प्रभागांमध्ये पाच अशा प्रकारचे नामनिर्देशन पत्र निवडणूक निर्णय अधिकारी, तळोदा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 यांच्याकडे प्राप्त झालेले आहेत.